अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार सचिन कल्याणशेट्टी 50,141 मतांनी विजयी. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा 50,141 इतक्या मताने विजयी होऊन ते दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. त्यांना 25व्या फेरी अखेर 1,46,464 मते मिळाली, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार तथा माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे यांना 97,592 मते मिळाली. आमदार सचिन कल्याणशेट्टी विजयी घोषित झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.